की गाव जर सुधारायचं असेल तर अगोदर शाळेकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणून आम्ही शाळेकडे लक्ष दिलं. ते वाढवणं हे देखील फार मुश्किल काम आहे.
बुवा तू काय डोक्यात घेतलं हे मोकार काहीतरी करतो आणि तुला जमणार नाही, तू दोन दिवस काम करणार आणि त्याच्यानंतर तू पुन्हा रिटर्न जाणार.
आणि मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार, मी दिनेश आडगळे. आज
झाडं लावण्याची इतकी गती वाढली तर बाहेरच्या कर्जतमध्ये इकडल्या तिकडल्या अधिकाऱ्यांनी पण खूप सपोर्ट केला.
वर आहे ना चिंतामणी महादेव मंदिरापाशी नागर फाउंडेशन संस्थेच्या वतीने रवी गोरेंनी दहा हजार झाडं लावले होते.
रामकृष्ण तात्या, मुख्याध्यापक, न्यू इंग्लिश स्कूल, रवळगाव.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या संदीप एन के चॅनलवरती लवकरच वन के सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत, त्यामुळे मी सगळ्यांचं खूप खूप आभार. आणि मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवरचे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलवरचे व्हिडिओ जर आवडले तर एक लाईक करायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागर फाउंडेशन ही जी संस्था आहे ती संस्था रवळगावमध्ये कार्यरत आहे. रवळगाव तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. आणि या संस्थेविषयी गावातील लोकांना काय वाटते, कारण मी रवळगावचा आहे, मी गावचा नागरिक आहे, त्यामुळं एक विशेष अशी आस्था आहे मला गावाविषयी. त्यामुळं नागर फाउंडेशन ही जी संस्था आहे या संस्थेचं या संस्थेविषयी लोकांना नेमकं काय वाटतं, ह्या लोकांच्या प्रतिक्रिया मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सुरू करूया आपण आपला आजचा हा व्हिडिओ.
नमस्कार, मी दिनेश आडगळे. आज नागर फाउंडेशनचा सुरुवातीचा सुरुवातीपासूनचा प्रवास सांगण्यासाठी तुमच्या समोर उभा आहे. चार पाच वर्षापूर्वी रवळगाव या ठिकाणी या गावामध्ये जे गाव सगळ्या सोयीसुविधांनी दुर्लभ असं होतं, म्हणजे कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा त्या ठिकाणी नव्हत्या, त्या गावामध्ये त्या गावाला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी एक तरुणांचा वर्ग पुढे पुढे आला आणि सुरुवातीच्या काळामध्ये गावामध्ये महादेवाचा डोंगर म्हणून जो डोंगर विख्यात होता त्या डोंगरावरती सुरुवातीच्या काळात फक्त तीनशे झाडांचा उपक्रम आम्ही हाती घेतला आणि तीनशे झाडांची या ठिकाणी लागवड केली आणि नंतरच्या काळामध्ये ती चळवळ फोफावत गेली आणि तब्बल दहा हजार वृक्ष आम्ही या ठिकाणी या उजाड डोंगरावरती, विरान डोंगरावरती लावले. वृक्ष लागवड केल्यानंतर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणी त्यांना पाण्याची सुविधा नव्हती, म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही लोकवर्गणीतून या ठिकाणी आपण पाहताय बोरवेल घेतला. बोरवेल घेतल्यानंतर लाईटची व्यवस्था नव्हती, विजेची व्यवस्था नव्हती. मग लोकवर्गणीतून या ठिकाणी एक डीपी बसवली जी तुम्हाला दिसते आणि मग झाडांना पाणी द्यायला सुरुवात केली. पण खऱ्या अर्थाने गाव जर सुजलाम सुफलाम बनवायचं असेल तर माझ्या मते नुसती वृक्ष लागवड करूनच उपयोग नाही. आम्हाला ज्येष्ठ समाजसेवक आणि राष्ट्रबंधू अण्णा हजारे अर्थात अण्णा यांनी सांगितलं होतं की गाव जर सुधारायचं असेल तर अगोदर शाळेकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणून आम्ही शाळेकडे लक्ष दिलं आणि खऱ्या अर्थाने सगळ्या प्रकारचे उपक्रम शाळेमध्ये राबवायला सुरुवात केली. आम्ही आज दरवर्षी प्रत्येक मुलाला एक झाड म्हणून देतो, भेट म्हणून देतो आणि ते झाड वाढवण्याची व्यवस्थाही लावून देतो. या ठिकाणी तुम्ही पाहाल, या डोंगरावरतीही जवळपास उभा असलेले दिसत आहेत. खाली मी कॅमेरामॅनला विनंती करेल की खाली झाडाकडे एकदा कॅमेरा दाखवावा. या ठिकाणी आपण पाहताय जवळपास दहा हजार वृक्ष या ठिकाणी आम्ही लावलेले आहेत. ही काही साधी नाही. तसं पाहायला गेलं तर एक झाड लावून ते वाढवणं हे देखील फार मुश्किल काम आहे. या ठिकाणी आज आम्ही गावातील कोणतीही जागा शिल्लक ठेवली नाही. अगदी स्मशानभूमी असेल, ज्या ठिकाणी मोकळी जागा दिसेल त्या ठिकाणी आम्ही.
मी एकनाथ बाबुराव पवार, रवळगावचा रहिवासी असून नागर फाउंडेशनचं काम ज्यावेळेस चालू झालं सुरुवातीला आमच्याकडे एक जे सी बी होतं आणि रवी गोरे हा मुलगा पुण्याला कामाला होता आणि तो कामाला तिकडं चांगल्यापैकी पोस्टला असताना तो तिथून गावात आला. आमच्या शेजारी राहणार आहे, आमच्या बांधाला बांधे. आणि मी त्याला विचारलं, बा तू इकडं काय करतो आता, कशासाठी गावाकडं आला? तर त्याने सांगितलं की इथं गावामध्ये मला थोडं वृक्ष लावायचे, ते करायचे ते करायचे. तर आम्ही आमच्या बांधा शेजारी असल्यामुळे त्याला खवळायचो की बा तू काय डोक्यात घेतलंय, मोकार काहीतरी करतो आणि तुला जमणार नाही, तू दोन दिवस काम करणार आणि त्याच्यानंतर तू पुन्हा रिटर्न जाणार, पण त्या टायमाला तुझा जॉब गेलेला असेल, पुन्हा काही तुला अडचणी येत्या, आर्थिक अडचणी, तुझी परिस्थिती डाऊन आहे. त्याचे वडील आपले कुंभार काम करतात, त्याच्यातून तुमचा उदरनिर्वाह चालतो आणि ह्या परिस्थितीत तू आज एवढं कष्ट करून तुला शिकवलंय, तू नोकरीला लावलाय आणि तू आता काहीतरी वेगळं डोक्यात घेतो, म्हणून आम्ही त्याला खवळायचो. पण त्याच्यानंतर त्याने जो ध्यास घेतला की बुवा गावामध्ये झाडं लावायचे, वृक्ष लावायचे आणि समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, ही एक त्याच्या मनामध्ये एकदम अशी निसर्गाची एक त्याला लहानपणीपासूनच आवड होती आणि कुंभारकामामध्ये याच्यामध्ये असं निसर्गाशी ना मातीशी जोडलेली असल्या कारणानं तो त्याला निसर्गासाठी आपण काहीतरी करायची, या वातावरणासाठी काहीतरी करायची, एक लहानपणीपासूनच त्याला शेतीची याची आवड होती. आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तो पुन्हा रिटर्न आला की आपण कुठंतरी काहीतरी चुकतोय आणि या समाजाचं देणं लागतंय आणि या समाजासाठी या निसर्गासाठी काहीतरी केलं पाहिजे असं त्याच्या मनामध्ये आल्यानंतर त्यांनी घरी आला आणि त्यांनी इथं गावामध्ये झाडं लावायला चालू केले. सुरुवातीला प्रत्येक घरागणिशी एक नांदुरकी लावायचं त्यांनी संकल्प केला आणि एकटाच सुरुवातीला शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये असेल किंवा मराठी शाळेमध्ये असेल, एकटा स्वतः ते नांदुरकीचं खोडं गाडीवर घेऊन यायचा, सायकलवर घेऊन यायचा आणि स्वतः खड्डा खांदून स्वतः तो लावायचा आणि माती बिती त्याला लावून पुन्हा दोन तीन दिवसांनी त्या माणसाला विचारायचा त्याला पाणी घातलं का नाही, तर स्वतः तो दुसऱ्याच्या दारातल्या झाडाला पाणी स्वतः घातलेलं आहे त्यांनी. म्हणजे इतका त्यांनी ध्यास घेतला की, आणि आम्ही म्हणायचो याला काहीतरी मोकार येड्यासारखा करतोय आणि खवळायचो आणि तू किती दिवस करणार आहे. पण त्यांनी आज जवळजवळ पाच ते सहा वर्षे हा ध्यास, त्याचा ध्येयवादीपणा एकदम म्हणजे कष्टबंदच नाही. आणि त्याच्यानंतर मग त्याला काही आम्ही बी थोडं सहकार्य केलं. नंतर त्यांनी चिंतामणी महादेव या ठिकाणी साठ एक एकर जमीन पडीक होती, एकदम उजाड होती, या ठिकाणी तिथं दहा एक हजार वृक्ष लावण्याचा संकल्प केला. आणि त्या ठिकाणी मग हळूहळू त्याला गावातले मुलं धनु खेडकर एक त्याचा हात मोडलेला असताना सुद्धा त्यांनी तिथं हांड्याने पाणी घालून त्यांनी ती वृक्ष जगवले आणि त्या ठिकाणी खड्डे खांदायला यायला भरपूर विरोध झाला. त्या जमिनीचा निलाव दिलेला होता, तो जमिनीचा निलाव दिल्यानंतर ज्यांना निलाव दिला होता चारा चारण्यासाठी, तर ते काय ते वृक्ष लावून देत नव्हते, ते आमचे दाजीच होते. मग आम्ही त्यांना सांगून बा जाऊ दे, हे मुलं काहीतरी करते, धडपड करते, जाऊ दे त्यांना लावू दे झाडं. आणि ते झाडं त्यांनी लावले आणि स्वतः हाताने खड्डे खांदले. आणि नंतर नंतर त्या झाडं लावण्याची इतकी गती वाढली, स बाहेरच्या कर्जतमध्ये इकडल्या तिकडल्या अधिकाऱ्यांनी पण खूप सपोर्ट केला. आणि गती वाढल्यानंतर मग आमचं मशीनसुद्धा तिथं त्या ठिकाणी त्यांनी खड्डे खांदायला लावलं होतं आणि त्या आमच्या मशीनचे पैसेसुद्धा द्यायला त्याच्याकडे नव्हते. म्हणजे इतकी बिकट परिस्थिती होती. दोन चार हजार सुद्धा त्याच्याकडे म्हणजे व्यवस्थित म्हणजे आमचे डिझेलला म्हणा कशाला म्हणा द्यायची परिस्थिती अजिबात नव्हती. तरी पण त्यांनी सांगायचं मी काही करून तुमचे पैसे देईन पण आम्हाला खडे खांदून द्या. म्हणजे अशा प्रकारे त्याचा जो ध्यास होता तो त्यांनी ध्यास काढायला लावला. स्मशानभूमीमध्ये बी सुद्धा स्वतः खडे खांदून झाडं लावले. आणि मला एक सांगायचे याच्यामधून, पुन्हा नंतर त्यांनी समाजासाठी शाळेतल्या मुलांसाठी इथं गावामध्ये ग्रंथालय उभारलं.
आणि याच्यातून एकच सांगायचं की बाबा समाजासाठी आपण काहीतरी देणं आहे, या निसर्गासाठी आपण काहीतरी देणं आहे. आणि निसर्ग समाज हाच देव मानून आपण आता भगवंताला पंढरपूरला जातो, इकडं जातो, तिकडं जातो, तर आपण एक त्याचा एक श्रद्धा असते, तशाप्रमाणे त्याची या निसर्गाशी आणि या समाजात समाजाला देव मानून तो काम करत आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे शेवट की त्याला बुवा आर्थिक परिस्थितीमुळं किंवा देणगी स्वरूपात कुणी सहकार्य स सगळ्या गावांनी इकडून तिकडून करतात, पण त्याचा विचार हा गावापुरता नाही, गावाच्या बाहेर बी सगळ्या चांदीबीचा माल नगरला सुद्धा त्यांनी झाडं लावले, इकडं तिकडं तो जात असतो सारखं, समाजासाठी काहीतरी करावं अशी एक धडपड आहे. पण त्याची आर्थिक परिस्थितीने आणि सहकार्य कमी पडल्याने बरं एकट्या माणसाला काही होत नाही आणि ह्या कारणानं सगळ्यांनी त्याला सहकार्य करावं अशी एक माझी सगळ्यांना आव्हान आहे. आणि त्या सहकार्यातून हे कुठंतरी समाजासाठी जो माणूस धडपडतोय याला आपला खारीचा वाटा राहील असं प्रत्येकाने त्याला सपोर्ट करावा.
नागर फाउंडेशनच्या माध्यमातून रवी गोरेंनी रवळगावात बरेच कामं केले. वर ना चिंतामणी महादेव मंदिरापाशी नागर फाउंडेशन संस्थेच्या वतीने रवी गोरेंनी दहा हजार झाडं लावली होते. दहा हजार मधले कमीत कमी असतील एक आठ ते नऊ हजार झाडं जिवंत आहेत. पूर्ण झाडाची हाईट आहे नऊ ते दहा फूट आहे. चिंच झाडाला एक वर्ष वर्ष दोन वर्षात फळ लागून चिंच झाड आहे ते कमीत कमी तीन हजार चिंच झाड लावलेले. आणि त्याच माध्यमातून रवी गोरेंनी वाचनालयाचं एक नंबरचं काम ग्रंथालय इथं गावामध्ये उभार उभारणा केली आहे. आणि शाळेत बी असा उपक्रम आहे की एक मुलाला एक फणस झाड देऊन अख्ख्या गावभर फणस झाडाची लागणीचा उपक्रम रवी गोरे राबवण्यात यशस्वी होत आहे. रवी गोरेचं काम कर्जत तालुक्यातील एक नंबरचं एक नंबर कर्जत तालुक्यातील रवी गोरेचं काम भारी चालू आहे संस्थेचं. विषय म्हणजे रवी गोरे एक सुशिक्षित होता बुवा, त्याला ऐंशी नव्वद हजार पेमेंट होतं. पाच वर्षापूर्वी सगळं सोडून रवी गोरे एक खेडेगावात रवळगावमध्ये आला. तरी बी रवी गोरेला इथं म्हणजे बऱ्याच अडचणी आल्या, पण सगळ्या मात करून रवी गोरेने यशस्वी केलेला आहे. इथून पुढे बी त्याच्या डोक्यात आहे की एक वीस तीस हजार झाडांचं यंदा लागण करून यशस्वी व्हायचं आहे.
रामकृष्ण तात्या, मुख्याध्यापक, न्यू इंग्लिश स्कूल, रवळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. रवळगाव या गावामध्ये नागर फाउंडेशनच्या वतीने वृक्षांची या ठिकाणी सातत्याने लागवड केली जाते. त्याचप्रमाणे आमच्या विद्यालयामध्ये सुद्धा नागर फाउंडेशनच्या वतीने प्रत्येक विद्यार्थ्यांना गेल्या वर्षी आंब्याचं एक एक झाड आणि याही वर्षी या ठिकाणी जांभळीचे एक एक झाड विद्यार्थ्यांना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे विद्यालयामध्ये नागर फाउंडेशनच्या वतीने जे काही वृक्षारोपण आहे ते वृक्षारोपण केलं जातं. कारण अलीकडे या ठिकाणी काळाची गरज आहे. झाडं जर नसतील तर जे पर्यावरण असेल ते पर्यावरण या ठिकाणी बिघडत चाललं आहे. पर्यावरणाचे जे काही प्रदूषण आहे ते पर् पर्यावरण प्रदूषण या ठिकाणी वाढत चाललं आहे. त्यामुळं प्रत्येकाने या ठिकाणी झाडं लावले पाहिजे, झाडं जगवली पाहिजे तर हे ना. त्याचप्रमाणे नागर फाऊंडेशनच्या वतीने या ठिकाणी विद्यालयाला या ठिकाणी सातत्याने मदत केली जाते. वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसंदर्भामध्ये काही व्याख्याते आणून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा कशी असावी, कशी घ्यावी, त्याचा अभ्यास कसा करावा याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं. आणि संबंधित जे विद्यार्थी इथं या गावचे विद्यार्थी त्याचं अनुकरण करून अनेक स्पर्धा परीक्षेला बसतात आणि त्या ठिकाणी उत्तीर्ण होत आहेत. तर आपण सर्वांनी या ठिकाणी नागर फाउंडेशनच्या वतीने जे काही वृक्षारोपण, त्याचं संवर्धन, संगोपन हा जो काही उपक्रम आयोजित केला जातोय त्याचा आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी जर अवलोकन जर केलं तर पर्यावरणात जे काही प्रदूषण असेल हे पर्या पर्यावरणाचं प्रदूषण या ठिकाणी कमी होऊन त्या ठिकाणी आपलं जे दैनंदिन जीवन असेल हे सुजलाम सुफलाम ह्या ठिकाणी होऊ शकतं हे ना. म्हणून आपण जे नागर फाउंडेशन रवळगाव यांचे काही प्रणेते थोडक्यात हे ना, रवींद्र गोरे हे ना, हे सातत्याने ह्या ठिकाणी गावच्या विकासासाठी सातत्याने धडपडतात. प्रत्येक घरीसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी जे काही फळझाडाचे रोपं दिले तर त्यानंतर जे काही चिंतामणी महाराज येतं त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी पडीक क्षेत्रामध्ये एक पाच सहा वर्षापासून सातत्याने या ठिकाणी वृक्षांची लागवड केली. ती वृक्ष या ठिकाणी आज सहा सात वर्षाची होऊन गेले तर आणि त्यामुळे या ठिकाणी यावर्षी रवळगावात पाऊस चांगला पाऊसही पडत आहे है ना. म्हणून आपण सर्वांनी जर त्याचं अवलोकन जर केलं तर निश्चितपणे जे काही पर्यावरण प्रदूषण असेल ते पर्यावरण प्रदूषण आपण या ठिकाणी रोखू शकतो.